नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. चला तर संध्याकाळचे वाजले 5. तर चला, आम्ही आलोय आमचे मामा, ह्यांचे मामांचे मुलांचे घरी. तर बघा, इथे किती छान वातावरण आहे. झाडं वगैरे खूप छान लावलेले आहे. बघा, हे झाड आहे आणि ते आहे तुळस. कसली भारी तुळस आली, सगळी हिरवीगार तुळस आहे. हे बघा, हे इथे आहे पांढरी गोकर्ण. त्याला पण फुलं बघा कसले आलेले. पांढरी आहे, जांभळी आहे गोकर्ण. ही आहे विहीर, विहीर आहे बघा. आणि हे खायचे पान असतात आपले नागलीचे पानं. बघा कसला पसरलेलं आहे नागलीच्या पानांचा वेल. बघा कसला भारी आहे, कसा भारी पसरलेला. वाव, छान वाटते. आणि इथे पण लावलेलं आहे त्यांनी, ह्यांच्या मामाच्या मुलाने. हे बघा लिंबू झाडाला, हे बघा कसलं भारी लिंबू आहे. हे बघा, बघा ती मनी माऊ माऊ आली आहे, दिसली का बघा. असं वाटतं काही जंगल आहे का काय आहे. कडीपत्त्याचे पण झाडं भरपूर आहे. बघा, कडीपत्ता लावला आहे, लिंबूचं आहे, लिंबू पण भरपूर आलेले आहे. जिथे बघा तिथे लिंबू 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 दिसतात. चला तर मित्रांनो, हे बघा लिंबूचं, खायच्या पानांचं, अजून डाळींचे पण आहे, कडीपत्त्याचे पण झाडे लावलेले आहे. काय कशाचे काय माहिती. हे इथे लोखंडी जिना बनवलेला आहे. बघा, खूप छान छान वाटतंय. हे झाडाला बघा कसं वेल हे इथे आलेलं आहे. चांदणीचं झाड आहे, ते कडीपत्त्याचं झाड आहे. बघा, कडीपत्त्याचं झाड आहे. कारल्याचा वेल पण आहे इथं. तर का बदामाचं पण आहे, पेरूचं पण आहे. पेरूला काय बहुतेक पेरू नाहीचे, पण झाड आहे भरपूर. तर बघा किती छान वाटते.